कलाकौमुदी युवती महोत्सवात जैन गुरुकुल प्रथम, भारताची अवकाश भरारी या विषयावर समूह नृत्याचे सादरीकरण. सोलापूर पुणे सेवा सदन सोसायटी यांच्या वतीनं आयोजित कलाकौमुदी युवती चषक 2025 मध्ये Shri Digambar Jain गुरुकुलच्या संघाने समूह नृत्य स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त केला. यामध्ये इयत्ता 8वी ते 10वी शालेय गटातून एकूण 11 संघांनी सादरीकरण केले. तर भारताची अवकाश भरारी या विषयावर प्रशालेतील विद्यार्थिनींनी समूह नृत्याचं बहारदार सादरीकरण केलं. यावेळी सूर्यमालेतील पृथ्वीची उत्पत्ती, जीवसृष्टी, मानवी उत्क्रांती, चांद्रयानपर्यंतची भरारी हस्तमुद्रा व शास्त्रीय नृत्याद्वारे अभिनयासह रंगमंचावर आविष्कृत केलं. या अद्वितीय आविष्काराबद्दल स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र व 1000 रुपयाचे रोख पारितोषिक देऊन विजेत्या संघाला संयोजकांकडून गौरविण्यात आलं. या संघात प्रशालेतील नववीतील प्राची चारी, साई सुरवसे, प्राजक्ता भीमपुरे, अस्मी कांबळे, गायत्री गोमदे, प्रतीक्षा वायचळे, आर्या खोत, श्रावणी माने, तेजस्विनी कोळेकर व आठवीतील श्रावणी कोणापुरे यांचा समावेश होता. या समूह नृत्याचे नृत्य दिग्दर्शन प्रशालेतील सहशिक्षिका तृप्ती दुर्गे यांनी केले, तर तृप्ती माणिक शेटे व सहशिक्षक प्रसाद कुलकर्णी यांचे सहकार्य लाभले. यशस्वी विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी, सर्व विश्वस्त, मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी अभिनंदन केले. अशाच गुरुकुल अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.